वंदे मातरमच्या निर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं एक महत्वाचा निर्णय घेतलाय. राज्यातील सर्व शाळांमध्ये वंदे मातरम हे अनिवार्यपणे गाण्याचा आदेश दिलेला आहे. शालेय शिक्षण विभागानं या संदर्भात परिपत्रक सुद्धा जारी केलंय. राज्य सरकारच्या या आदेशाला समाजवादी पक्षाचे मुंबईतील आमदार अबू आझमी आणि भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी मात्र जोरदार विरोध दर्शवलाय. गुणवत्तापूर्ण शिक्षणाऐवजी सरकारनं धार्मिक मुद्दे आणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सांस्कृतिक अजेंडा रोखण्याचा प्रयत्न चालवल्याचा आरोप या दोन्ही आमदारांनी केलेला आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे हा आदेश मागे घेण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. तर दुसरीकडे भाजपनं या दोन्ही आमदारांवर जोरदार टीका केली आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा आणि भाजपचे प्रदेश प्रवक्ते नवनाथ बन यांनी जर वंदे मातरम म्हणायचं नसेल तर त्यांनी सरळ पाकिस्तानात जावं अशा शब्दात निशाणा साधलाय. तसंच या आमदारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा भाजपतर्फे करण्यात आली. याबाबत आशिष शेलार यांनी अधिक माहिती दिली आहे.
हे गीत देशभक्तीचं गीत आहे, प्रेरणेचं गीत आहे, स्वातंत्र्य संग्रामात उतरलेल्यांना ऊर्जा देणारं गीत आहे, स्वातंत्र्य सैनिकांचा मूलमंत्र आहे. त्यामुळे वंदे मातरम सार्धशती दीडशे वर्ष हा अधिकृत कार्यक्रम केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा अधिकृतरित्या सर्व नागरिकांना घेऊन चालवणार आहे. उर्दू शाळेतल्या विद्यार्थ्यांनाही ते म्हणावं अशीच आमची त्यांना म्हणणं आणि प्रार्थना आहे.